तुम्ही सर्व माझा डेली रुटीन व्लॉग मिस करताय. सर्वांचे कमेंट वाचून आज फायनली तुमच्यासाठी एक छोटासा डेली व्लॉग घेऊन येते. सकाळी 6:30 वाजता उठलो तर खरं, पण मग तेच आवराआवरीमध्ये कसा वेळ निघून गेला कळालं नाही, कारण की एकाची शाळा आहे सकाळी 10ची, त्याचा आवरावं लागतं लवकरच सकाळी उठून. त्यानंतर लगेच वैशू जाते 12 वाजता. तर आता हा पण आमच्यासोबतच उठतो. म्हटलं जरा वेळ हा झोपावा आणि घरातली कामं आवरून घ्यावी, ते तसं नाही, ह्याला आमच्या आधी उठून बसायचं असते. प्रत्येक लहान मुलं घरातली असं का करतात मला खरंच कळत नाही. त्यानंतर मी घेतलं एकीकडे पीठ मळायला आणि मम्मी असल्यामुळे एक फायदा होतो की ती जरा भांडी बिंडी घासून घेते, तितक्यात मी स्वयंपाक करते. नाही तर ती जेव्हा नसते ना तेव्हा मला चक्क 5:45ला वगैरे उठावं लागतं, कारण की माझं आवरतच नाही. आता बरेच लोक म्हणतात हो हो तुझं कसं आवरणार, कारण तुला 10 वेळा कॅमेरा सेट करावं लागतं. तर खरंच आहे, कॅमेरा सेट करावंच लागतं, कारण सगळं त्याच्याच भरोश्यावर चाललेलं आहे, तर काय करणार. त्यानंतर बरेच वर्किंग वुमन पण मला हेट करतायत की आमच्यासारख्यांनी काय करायचं मग, तू तर घरात बसून असतेस वगैरे. तर मला काय म्हणायचं आहे की मी आजपर्यंत कधी वर्किंग वुमनबद्दल कधीच बोललेले नाही आहे. मी प्रत्येकांचा रिस्पेक्ट करते, कारण की मीही याआधी जॉब करत होते. तर ना वर्किंग वुमन ना हाऊसवाईफ, मी फक्त माझं रुटीन शेअर करते. ते ज्यांना कुणाला आवडतं त्यांनी नक्की बघा, ज्यांना नाही आवडत त्यांनी स्किप करू शकता. तर शिवचरणसाठी फक्त येल्लो बटाटा केलेला आहे. येल्लो बटाटा, येल्लो आलू, येल्लो नाही पिवळा बटाटा, <laughs> पिवळा बटाट्याची भाजी केली आहे, कारण त्याचे इतके टँट्रम्स असतात ना की त्याला म्हणजे असं भाजीपाला नकोच आहे, त्याला केचप, म्युनीज, दही वगैरे असलंच पाहिजे असते. म्हणून मी हल्ली थोडं थोडं त्याच्यात भाजी डब्यामध्ये ना त्याच्या आवडीचं पण देते आणि असं बटाट्याची भाजी म्हणा किंवा मेथीची भाजी असं काय काय देत असते. त्यानंतर त्याचे बुक्स आले होते स्कूलमधून, तर त्याच्यावरती नाव लिहून ट्रान्सपरंट कवर लावायचे होते. तर हा माझा पहिला अनुभव आहे, म्हणजे माझा बाळ पहिल्यांदा शाळेत जातोय आणि त्याच्या पुस्तकांवरती त्याचं नाव लिहित आहे. तर हे खूप मस्त फिलिंग आहे. ॲक्च्युली प्रत्येक आईवडिलांनी हे एक्सपिरियन्स केलेलं असतं, पण माझ्या वैशूचं मी नव्हतं केलं, कारण ती होती माझ्या मम्मीकडे शिकायला. जवळपास ती 6 वर्षाची होईपर्यंत मम्मीकडेच होती, म्हणून ह्या गोष्टी तर मी कधी फील केल्याच नाही. मग आता शिवचरणच्या निमित्ताने हे सगळं मी एक्सपिरियन्स करते.
अरे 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 चल.
अजून शिवचरणचा स्कूलचा रुटीन असा प्रॉपर सेट झालेला नाही आहे, कारण काय होते, मध्येच आता आजी पण आली आहे. एक दोन दिवस व्यवस्थित गेला, पण आता आजी आली म्हटल्यानंतर कसं आहे, घरामध्ये त्याची इच्छा आहे की त्यांनी जायचंच नाही शाळेत. माझं कसं तसं त्याला बाहेर काढलं घराच्या, तर म्हणतोय मला आजीने शाळेत सोडायचं, म्हणून ते तिचा हात धरून तो शाळेत तर गेला रडत रडत आणि टीचरला म्हणतोय गुड मॉर्निंग टीचर गेटवरती उभं राहून. त्यानंतर लगेचच बघता बघता कसा वेळ निघून जातो कळतच नाही. 11 वाजले, घरातलं सगळंच आवरून झालंय, पण वैशूसाठी फक्त भाजी तेवढी करायची होती, कारण आम्ही तिखट भाजी करतो तिच्यासाठी, तिला टिफिनमध्ये पण तेच देते. तिचं पॉनीटेल केली, पॉनीटेल नाही, तिचा डोनट घातला केसांचा. आणि मम्मीनी सगळ्या चपात्या करून घेतल्या, मी फक्त शिवबापुरत्याच केल्या होत्या. आणि मम्मीकडे गेली की मम्मी माझ्यासाठी छान छान बनवत असते. आता मम्मीकडे आली आहे तर मी काय छान छान तर नाही बनवते, पण आलू बटाट्याची भाजी माझ्याच हाताने बनवते, साधी सिंपल सोबर. ती म्हणते तू काही पण बनव, मी तुझ्या हातचंच खाणार. मग ॲक्च्युली मला असं वाटत होतं की तिने करून खाऊ घालावं मला, पण आता जाऊ दे, त्याला काही पर्याय नाही आहे. तिला पण म्हटलं जाऊ दे माझ्या हातचं काहीतरी. तर एकदम साधी सिंपल बटाट्याची भाजी केली, काहीही टाकलेलं नाही आहे, कांदा टमाटर आहे आणि आपलं घरचं लाल मसाला, हळद, मीठ, बास तेवढंच. आणि वैशूची बस येईपर्यंत बाहेर उभं राहत होते, तितक्यात पाऊस आला आणि लगेचच कचऱ्याच्या गाडीचा आवाजही आला. मग आता मला कचरा टाकायला जावं लागणार. मला बरेच कमेंट येतात की ताई तू पुण्यामध्ये कुठे राहते, ताई तू नाशिकमध्ये कुठे राहते, दोन दोन घराचं कसं मॅनेज होतं सगळं, किती धावपळ करते वगैरे वगैरे. तर कसं आहे ना की एकदा आपण ठरवलं ना की ही गोष्ट आपल्याला करायचीच आहे तर ते खूप इझी जातं. कारण की माझं आधीपासूनच म्हणजे असं काय ठरलेलं नव्हतं की नाही तर ठरलेलं असतं तर मी कधीच नाशिक सोडलं नसतं. तर पुण्यात गेले आणि नंतर गोष्टी कळाल्या की थोडंसं अवघड आहे. आता बरेच हेटर हे पण म्हणतात की पुण्यातलं एज्युकेशन महाग आहे म्हणून तिने नाशिकमध्ये ॲडमिशन घेतलं. तर तसं नाही आहे, डॉक्युमेंटचा इश्यू होता, TC तिची मिळत नव्हती, त्यामुळं मी इथे तो निर्णय घेतला. आणि बरेचसे अजून काही गोष्टी आहे की तिने आधी गुजरातमध्ये एज्युकेशन घेतलं आहे आणि मग पुन्हा महाराष्ट्रामध्ये, तर तिला ती जम्बलिंग होत होती, प्रत्येक वेळा इकडे तिकडे शाळा शिफ्ट होते. त्यामुळं मग मी म्हटलं की आता ती चांगली मोठी होईपर्यंत एकाच शाळेत तिला ठेवायचं, प्लस सारखं सारखं शाळा चेंज झाली की सिलेबस चेंज होतो, टीचर चेंज होतात वगैरे, असं असं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. तर वैशू वगैरे गेली, त्यानंतर मम्मीचं जरा म्हटलं डोक्याची मसाज करावी आणि तिला ना आज हेअर कलर पण करायचा होता, कारण माझ्याकडे प्रमोशनसाठी एक प्रोडक्ट आलं होतं कोकिला हेअरचं, तर ते ॲक्च्युली चांगलं आहे. जवळपास 15 दिवस काळे केस राहतात, एकदम सिम्पल आहे बघा यूज करणं, काही नाही, नॉर्मली ते शॅम्पू आहे, डोक्याला लावायचं. ज्यांचे पांढरे केस आहे त्यांना माहिती आहे नेमकं ते कसं वापरायचं असते. थोडंसं डोकं ओलं करून घ्यायचं, त्यानंतर ते शॅम्पू घ्यायचं आणि नॉर्मली जसं तुम्ही गोदरेजचं किंवा कुठलं ते अजून आहे ना ते लावता, तसं सेम लावून घ्यायचं आहे. बाकी कोलॅबरेशनसाठी खूप साऱ्या गोष्टी येत असतात, पण मी त्याच ॲक्सेप्ट करते ज्या खरंच फार जास्त किमतीच्या नसतात किंवा माझ्या ऑडियन्सला खरंच त्याचा फायदा होईल.
तसं
नाही तर खूप साऱ्या गोष्टी येतात वर्क फ्रॉम होम रिलेटेड वगैरे, किंवा पहिला तर मी केलं होतं, जेव्हा मला कळालं की नाही हे गोष्टी चांगल्या नाही आहे करणं, तेव्हापासून मी हे गेमिंग ॲप म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात त्यात खूप पैसा मिळतो, पण मी ते बंदच केलं आहे. कारण नाही मला विचार पडला की आपण असं कुणाला नाही हे करू शकत. आता कॉस्मॅटिक बघा, आपण ऑलरेडी फाउंडेशन, लिपस्टिक, काजळ वगैरे लावतो, तर त्या तसल्या गोष्टी मी करते. भांडी वगैरे ज्या काही जास्त महाग नसतात त्या गोष्टी मी खरंच प्रमोट करते आणि ॲक्च्युली मी ते यूज करते आणि तेव्हाच मी ते शेअर करते. त्यानंतर बघा, मला एक गादी आलेली आहे फ्लो मॅट्रेसची. तर तुम्हाला माहिती आहे की फ्लो मॅट्रेस याच्या आधी पण मी वापरलेला आहे आणि आता मला इथे 2 BHK आहे ना, तर एका बेडरूममध्ये मुलांसाठी आणि एका बेडरूममध्ये माझ्यासाठी मला अशी ही गादी घ्यायचीच होती किंग साईजची. तर म्हटलं चला, मुलांसाठी 2 सिंगल साईजच्या घेतल्या होत्या मी आधी, पण आता म्हटलं किंग साईजची फ्लो मॅट्रेस घेऊन टाकावी. त्याचा रिव्ह्यू लवकरच देईल. त्यानंतर अचानक माझ्या पोटात इतकी कळ मारायला लागली की मी संध्याकाळी स्वयंपाकच केला नाही. तर आणि भूक पण खूप लागली होती, तर म्हटलं चला आपण जाऊया आणि पाणीपुरी खाऊया. आणि मला असं पण मेडिकलमधून थोडे औषधं घ्यायचे होते, पोट आणि कंबर भयानक लेवलला दुखत होती माझी. तर पाणीपुरी खाल्ली आणि तितक्यात शिवचरण म्हणत होता की त्याला तिखट पाणीपुरी पाहिजे, तिखट पाणीपुरी पाहिजे, रडायला लागला. तर त्याला मी तिखट म्हणजे काय नाही, शेव चाट मसाला वगैरे घालून त्याला अशी दिली आणि मम्मीला पण घेऊन आले. कारण हे जे पाणीपुरीवाला आहे ना, तर तो सचिनचा माझा एकदम फेवरेट प्लेस आहे. आम्ही कधी पण गेलो की तिथे जाऊन पाणीपुरी खात असतो, खूप टेस्टी असते. त्यानंतर जवळपास 1.5 महिन्यानंतर प्रॉब्लेम आल्यानंतर जो त्रास होतो तो खूप भयानक असतोय. तुमच्या इथे जर कुणाला हा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही काय त्याच्यावरती ट्रीटमेंट करता ती मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर बघा, आता आम्ही तर घरी जाणार आहे आणि आराम करणार आहे. भेटूया उद्या.